नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तसं म्हटलं तर शेपूची भाजी बनवलं काही नवीन नाही आहे, पण बनवण्याची पद्धत मात्र प्रत्येकाची ही वेगवेगळी असते. शेपूची भाजी अनेक लोकांना ती आवडत नाही, कारण ती वास उग्र येत असतो म्हणून, किंवा खूप कोरडी झाली की त्यामुळे ती पित्त होत असतं. पण अगदीच अशा पद्धतीने जर तुम्ही शेपूची भाजी बनवली तर न आवडणारे सुद्धा आवडीने खातील आणि इतकी छान लागेल की तुम्ही दरवेळेस शेपूची भाजी बनवताना याच पद्धतीने बनवा. तसं म्हटलं तर थंडीचे दिवस चालू झाले की शेपूची भाजी आपल्या आरोग्यासाठी, सांधेवातासाठी, कंबरदुखीसाठी, गुडघेदुखीसाठी खूप चांगली असते. तर इथे आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने शेपूची भाजी बनवून घेणार आहे. एक शेपूची गड्डी व्यवस्थित निवडून घ्यायची. निवडताना मात्र जर शेपू कवळी असेल तर देठापासून घेतली तरी चालेल, पण शेपू जर मोठी निवार असेल तर अगदी पुढचंच भाग आपल्याला इथे शेपूच्या भाजीचा घ्यायचा. स्वच्छ धुवून निथळून आपल्याला चिरून घ्यायची. शेपू चिरताना मात्र जास्त बारीक अजिबात चिरायची नाही, तर मीडियम चिरून घ्यायची. अर्धी वाटी दोन तासापूर्वी मी इथे मुगाची डाळ भिजत घातली होती. त्यानंतर ना लसूण मात्र आपल्याला यामध्ये भरपूर ठेचून घालायचा. लसणाच्या चवीमुळे शेपूच्या भाजीची चव जी असते ती अत्यंत चांगली लागते. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि जिरे लाग लागणार आहे. शेपूची भाजी बनवताना थोडीशी ती उग्र असल्यामुळे आपल्याला इथे तेल जरासा एक पळीभर आपल्याला इथे जास्त घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी, ठेचलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या मी इथे चिरून घेतलेल्या आहे, त्या आपल्याला यामध्ये घालून हलक्याशा आपल्याला त्या परतून घ्यायच्या. लसूण हलकासा आपल्याला इथे परतून घ्यायचा आणि त्यानंतर ना इथे भिजून घेतलेली मुगाची जी डाळ आहे ती सुद्धा तेलामध्ये घालून एक मिनिटभर तेलामध्ये आपल्याला तिला चांगली इथे परतून घ्यायची आणि त्यानंतर ना चिरून घेतलेली शेपूची भाजी आपल्याला यामध्ये घालायची. आता शेपूची भाजी घालत असताना पाणी वगैरे आपल्याला काही घालायचं नाही, कारण शेपू ही वल्ली असते आणि शेपूला वाफेने पाणी सुटतं किंवा वाफेवरतीच ती शिजवली जाते. तर इथे भाजी घालून घेतल्याच्या नंतर ना चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. अंदाजे शेपूची भाजी बनवताना थोडंसं मिठाचे दोन एक चिमूटभर मीठ जास्त घातलं आणि त्याला थोडासा खारटपणा असला की बाजरीच्या भाकरीबरोबर शेपूची भाजी खायला खूप चविष्ट लागते. व्यवस्थित भाजी इथे हलवून घ्यायची आणि त्यानंतर झाकण ठेवून फक्त आपल्याला इथे दहा मिनटं वाफेवरती भाजी इथे शिजवून घ्यायची. जास्तही शिजवायची नाही आणि अगदी कच्चीसुद्धा ठेवायची नाही. जर तुम्ही अगदी दहा मिनटं मोजून भा वाफेवरती भाजी शिजली तर कलर भाजीचा बदलत नाही आणि भाजी व्यवस्थित शिजलीसुद्धा जाते. आता इथे दहा मिनटं झालेले आहे आणि दहा मिनटानंतर ना भाजी आपल्याला इथे बघायची आहे. कलर जो आहे ना तो हिरवाच आहे, पण थोडीशी भाजी ना इथे ओलसर आहे म्हणून अजून आपल्याला दोन तीन मिनटं भाजी अशीच आपल्याला वाफवून घ्यायची. तर मी इथे झाकण ठेवलेले आहे आणि दोन तीन मिनटासाठी तुम्ही त्यानंतर ना बघू शकताय भाजी ओलसर नाही आहे, पण भाजी कोरडीसुद्धा झालेली नाही आहे, तर एकदम चमचमीत अशी एकसंघ झालेली आहे. व्यवस्थित हलवून घ्यायची बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर शेपूची भाजी खायला खूप चांगली वाटते. आणि वाताचा जर प्रकार असेल, तुम्हाला वात असेल तर थंडीच्या दिवसात पावसाळ्यामध्ये अगदी आठवड्यातून एकदा तरी तुम्ही शेपूची भाजी खाल्ली तरी वातासाठी ती खूप आयुर्वेदिक आणि उपयुक्त असते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे शेपूची भाजी आणि शेपूची भाजी खाल्ल्यामुळे काय होतं, कशासाठी ती जास्त उपयुक्त असते हे सुद्धा मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगितलेले आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. तुम्ही कशा पद्धतीने शेपूची भाजी बनवताय ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.